समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. पलूस तालुक्यातील भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयातील लैंगिक छळ व स्त्री समुपदेशन केंद्राच्या वतीने महाहदगा कार्यक्रम डॉक्टर श्रीकांत चव्हाण यांच्या हस्ते हत्तीच्या मूर्तीचे पूजन करून करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमास डॉक्टर सुरेश शिंदे अध्यक्ष म्हणून लाभले होते. लैंगिक छळ प्रतिबंधक समिती व स्त्री समुपदेशन केंद्राच्या संचालिका डॉक्टर सौ एन एस गायकवाड मॅडम, प्राध्यापक डॉक्टर एस डी कदम, प्राध्यापक सौ मस्कर मॅडम उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे डॉक्टर श्रीकांत चव्हाण म्हणाले की भारतीय संस्कृती ही विविधतेने नटलेली आहे. भारतामध्ये प्रत्येक महिन्याला हिंदू तसेच इतर संस्कृतींमध्ये एक तरी सण साजरा होत असतो. हे सण शेतकऱ्याच्या नियोजनानुसार होत असतात. या हदग्याच्या महिन्यामध्ये समृद्धीचे प्रतीक म्हणून हत्तीची पूजा करून हदग्याची गाणी म्हटली जातात, कारण याच काळात हस्त नक्षत्र असते आणि हा हस्ताचा पाऊस शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा असतो. तो पडला तर भरपूर पडत असतो आणि शेतकऱ्यांना ज्या वेळेला पावसाची गरज असते त्याच वेळेला भरपूर पाऊस पडत असतो. म्हणून एक समृद्धीचे प्रतीक म्हणून या काळाला मानले जाते आणि या ठिकाणी हस्त म्हणजेच हत्तीची पूजा करून हा सण साजरा करतात. या वेळेला मुली फेर धरून हस्ताची गाणी म्हणतात. हे भारतीय संस्कृतीला धरून आहे. भारतीय संस्कृतीला टिकवायचं काम आजही विद्यार्थी आणि स्त्रियांच्या माध्यमातून सुरू आहे, असे ते यावेळी म्हणाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रभारी प्राचार्य डॉक्टर सुरेश शिंदे अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना म्हणाले की हस्ताचा हा सण भारतात सगळीकडे साजरा केला जातो. प्रामुख्याने महाविद्यालयातील मुली नटून थटून येतात आणि हत्तीची पूजा करून त्या हत्तीला मधोमध ठेवून त्याच्या भोवतीने फेर धरून फेराची गाणी म्हणतात आणि हा सण साजरा करतात, असे ते म्हणाले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक लैंगिक छळ प्रतिबंधक समिती व स्त्री समुपदेशन केंद्राच्या संचालिका doctor N S Gaikwad madam यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक पूजा साळुंके मॅडम यांनी केले, तर आभार सायन्स विभाग प्रमुख प्राध्यापक मस्कर मॅडम यांनी केले. यावेळी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही महादगा साजरा करण्यात आला. महादगा दरवर्षी साजरा केला जातो. हा खरं तर मुलींचा व स्त्रियांचा सण आहे, पारंपरिक सण आहे. हा सण साजरा करण्याचं कारण काय, पूर्वी स्त्रियांना सासरी खूप छळ व्हायचा, त्रास, दळण कांडण, झाड लोट, घरची कामावरून लहान मुलांचं संगोपन करून बाहेरची शेतातलीही कामं करावी लागायची आणि माहेरी वारंवार पाठवलं जात नव्हतं. मग स्त्रिया काय करायच्या, पंचिम हदगा साजरा करायचा. अश्विन शुद्ध प्रतिपदेला हदगेची सुरुवात होते. घटस्थापनेपासून अगदी दसऱ्याच्या दिवशीसुद्धा हदगा खेळला जातो. ह्या हस्तनक्षत्रात का हस्त नक्षत्र? हत्ती हा त्याचं प्रतीक आहे. हत्ती हा समृद्धीचं प्रतीक आहे. समृद्धीचं प्रतीक असल्यामुळं ऐन निसर्ग सृष्टी सौंदर्य नटलेलं असतं आणि त्यातच समृद्धीचं प्रतीक म्हणून या हत्तीच्या प्रतिमा, दोन हत्ती एकमेकासमोर चित्र काढलं जातं किंवा हत्तीची मूर्ती ठेवली जाते आणि रोज त्याला एक माळ वाहिली जाते. मग मुली, लहान मुली शाळेतही साजरा करतात आणि आपल्या ह्याच्यातही साजरा करतात. गल्लीत हा महादगा साजरा करतात. त्यावेळी त्याला रोज एक माळ वाहिली जाते फुलांची आणि आसपासच्या घराशेजारच्या किंवा शाळेतल्या मुली एकत्रित येतात आणि हादग्याचं गाणं म्हणतात आणि खिरापत म्हणून खाऊ वाटले जाते. तसं पूर्वी महिला काय करायच्या, पंचमीला आणि हादग्याला सगळं रात्री स्वयंपाक ते जेवण झाल्यानंतर एकत्र यायच्या आणि एकत्र येऊन आपले सासर कसं द्वाड आहे ते सांगायच्या. मग त्यातनं गाणं काय म्हणायच्या, अक्कन माती चिक्कन माती खळगा देव खणावा, असं खळग सुरेख बाई जात बी रोवावं, असं जात सुरेख बाई गहू पी गहू दळावं, गव्हापासून रवा पिटी काढावी, अशी रवा अशी सोजी सुरेख बाई करंजा कराव्या, अशा करंजा सुरेख बाई माहेरी पाठवाव्या, असं माहेर सुरेख बाई. सासरी त्रास होतोय, मग ते कसा त्रास, असं सासर द्वाड बाई कोंडून मारत. हे त्यातून म्हणजे आपल्या भावभावना दुःख महिला मैत्रिणींना या गाण्यातून सांगायच्या. मग अशी हादग्याची वेगवेगळी गाणं आहेत. म्हणजे शेवटी कसं असते, स्त्रीला माहेरच गोड असते का तर माहेरी काम लागत नाही, थोडी विश्रांती मिळते. सासरी मात्र पूर्वी, आता नाही पण पूर्वी तसा त्रास सहन केलेला आहे आणि हा झालेला त्रास ते आपल्या गाण्यातून उखाण्यातून ह्या महादग्यानिमित्त म्हणून दाखवायचा. आणि हे गाणं हे उखाणं की एकमेकींचं, एकीला कुणाला किती त्रास आहे आणि एकमेकींची दुःख त्यातून व्यक्त व्हायचे, म्हणून महादग्याला ह्याबरोबर समृद्धीचं प्रतीक म्हणून हा हादगा साजरा केला.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.